नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार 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 नमस्कार. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार नमस्कार. नमस्कार नमस्कार. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार, लाईव्ह स्वागत आहे. एक नंबर लाईक बटन केल्याबद्दल नमस्कार भाऊ, नमस्कार. पहिले लाईक तुमचं आलंय. नमस्कार नमस्कार भाऊ. एक मिनिट थांबव भाऊ. ओके ओके, या, ठीक आहे ठीक आहे. तुषार भाऊ नमस्कार नमस्कार. चहा पाणी नाश्ता झाला का? एक मिनिट थांबा. ओके, 2 मिनिट थांबा, येतो म्हणते भाऊ. या या, सर्वांना घेऊन या. नमस्कार नमस्कार, लाईव्ह वरती सर्वांचे स्वागत आहे मनापासून. नमस्कार नमस्कार, शिशु आहे त्यांचे अभिनंदन, स्वागत आहे. नमस्कार. लाईक करा, कमेंट करा प्रत्येकांनी. नमस्कार नमस्कार. एक नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे मनापासून. 2 मिनिटं थांबा भाऊ म्हणतात, या या. नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सर्वांचा चहा पण झाला का? 2 नंबर लाईक डन, 2 नंबर like done केले त्यांचे अभिनंदन. 2 नंबर लाईक कोणाचं आलेलं आहे, कमेंट काही आलेलं नाही. 2 नंबर लाईक आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे मनापासून मनपूर्वक. त्यांची कमेंट काही आले नाही खाली इकडे. नमस्कार नमस्कार, 2 नंबर लाईव्ह केले हे लाईक केल्याबद्दल नमस्कार नमस्कार.
तुषार भाऊ म्हणता बोला भाऊ, बोला बोला, तुम्ही बोला भाऊ, काय म्हणता आणखीन? चहा पाणी तुमचं झालं का, नाश्ता वगैरे? बोला बोला. काय करत आहे तुम्ही? काय नाही बघा, निवांत बघा बसलो बघा. आज बघा सकाळी बघा बाहेर बघा दौरा जरा आलतो बाहेर हो, गेलतो ते आलो बघा 4च्या दरम्यान बघा, 4 वाजता आलो घरी. सकाळी बाहेर असल्यामुळे जरा लाईव्ह काय चालू करायचं जमलं जरा नाही हो. अजून अधून मधून जरा कमी करत करत होतो. हो भाऊ, हो भाऊ, झाला सर्व तुमचा झाला? हो, आमचा चहा बघा झाला बघा. 4 वाजता बाहेर फिरून आलो, 5 वाजता चहा ठेवला. कुठे गेला होत, कुठे गेलते? आम्ही गेलतो बघा कोल्हापूरला. आमच्यापासून बघा 55 बघा किलोमीटर अंतर आहे. आम्ही गेलतो कोल्हापूरला दौऱ्यावर. कंपनीचं काम आमच्या हो असतो ना, कंपनीच्या बघा कामासाठी गेलतो. तेच तर मी वाट पाहिली, तुम्ही आले नाही लाईव्हला. नाही नाही हो बघा, बाहेर असल्यामुळे काय कसं बघा, बाहेर बघा 15 ते बघा 16 जण बघा आम्ही हो. असं गेलते का? हो हो, असं गेलतो म्हणजे बघा पट्टी बघा पाडून बघा आलो हो. ती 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 बघा चांगली आपली पण. बाहेर बघा फिरायचं म्हटल्यानंतर दौऱ्यावर जरा आपण काही मोकळं कधी आपण बघा जात नाही कुठं बघा कंपनीच्या कामासाठी. सांग सुरू आपलं असतं. आपण बघा मर्चडीशिवाय बघा आपण फिरत नाही बघा भाऊ. आपलं काम असं या तरच आपण बघा जातो. कंपनीचं काम हो, मालकासंगड असं असतं ना आपलं बाहेर फिरायचं. ओके ओके भाऊ, बरोबर आहे. ते आमचं बघा 2 बघा दिवस बघा आधी आमचं असतं हो, सांगून ठेवलं असतं ना, या दिवशी जायचं कुठं सगळं, तुम्ही जायचं नाही, काय आता तर ऑर्डर कुठली अजिबात धरायची नाही म्हणतात. ठीक आहे मग तुम्ही पण मर्सिडीज हो. पूनमताईंना बघा सगळं बघा माझी बघा एक बघा स्टोरी बघा माहिती आहे बघा. काशी दादांना, पूनमताईंना बघा. एवढं काय मी बघा बाहेर असले बघा कुठं बघा फोटो बघा मी काढत नाही. भाऊ कॉल आला, थांब. ओके ओके, या या. ज्याने लाईक 2 नंबर केला आहे त्यांचं बघा मनापासून अभिनंदन. लाईक करून कोणतरी गेलंय खरे, नेमकं कोण आहे कळना मला. 2 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद, सर्वांचे मनापासून आभार आहे.
नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती आपले स्वागत आहे सर्वांचे मनापासून. भाऊ कॉल आला. परत काय माहिती. नमस्कार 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 नमस्कार. ओके ओके, सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. ट्रायपॉड. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती आपले स्वागत आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती स्वागत आहे. कॉल आला याला, थांबा. दोन नंबर लाईक केले त्यांचे मनापासून अभिनंदन.
नमस्कार नमस्कार. एकटा. बोला बोला. नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती आपले स्वागत आहे सर्वांचे मनापासून. नमस्कार नमस्कार नमस्कार. अच्छा, हे बघा त्यांनी त्यांचं माझं तर एक. नमस्कार नमस्कार. नमस्कार नमस्कार नमस्कार. 2 लाख. अय्यो. सगळे असतात ना.
नमस्कार नमस्कार नमस्कार. कोण आया कोण गया? हो हो. त्यांनी वाट पाहिली पण तुम्ही लाईव्ह घेतली नाही. भाऊ कॉल आला, थांबा. ओके, आम्ही थांबलो आहे. निवांत बोला, निवांत. नमस्कार नमस्कार. माहिती ना.
दोन नंबर लाईक डन म्हणतात. नमस्कार नमस्कार, लाईव्ह वरती आपले स्वागत आहे. नमस्कार नमस्कार. लाईव्ह चालू करून बंद करूया जरा, त्याशिवाय जमणार नाही.